नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. जालना लोकसभा मतदारसंघाचा एक ओपिनियन पोल सध्या सोशल मीडियावरती फिरतो आहे आणि ज्या ओपिनियन पोलनुसार असा दावा केला जातो की मंगेश साबळे 40,689 मतांनी विजयी होऊ शकतात. नेमका काय ओपिनियन पोल, काय सांगितलं या ओपिनियन पोलमध्ये, तर सविस्तर पाहण्याचा प्रयत्न करूया. खरं सांगायचं तर जालन्यामधली जी लढत होती ती तिहेरी लढत झाली होती. एक म्हणजे डॉक्टर कल्याण काळे, त्याच्यानंतर raosaheb danve आणि महत्वाचा अपक्ष उमेदवार मंगेश साबळे. मराठा आरक्षणाच्या वादळानंतर खऱ्या अर्थानं मंगेश साबळेंना प्रचंड साथ जालना मतदारसंघातून मिळाली. परंतु हे सगळं जरी असलं तरी काही ओपिनियन पोल समोर येत आहेत. त्या ओपिनियन पोलमध्ये मंगेश साबळे यांचं नाव कुठेही पाहायला मिळत नाही. डॉक्टर कल्याण काळे यांना 5.4 लाख एवढं मत मिळू शकतं, तर raosaheb danve यांना 5.2 लाख एवढं मत मिळू शकतं असा अंदाज ओपिनियन पोल वर्तवला जातोय. मात्र सध्या सोशल मीडियावरती एक ओपिनियन पोल फिरतो आहे ज्याच्यामध्ये जालना लोकसभा मतदारसंघातून मंगेश साबळे 40,689 मतांना विजयी होऊ शकतात. तर त्या ओपिनियन पोलमध्ये नेमकं काय सांगितलंय? जालन्यामध्ये जवळजवळ झालेलं मतदान आहे 1,99,886 एवढं मतदान जालन्यातनं झालं. त्यातलं 87,670 एवढं मतदान raosaheb danveंना पडलं, तर 69,656 एवढं मतदान डॉक्टर कल्याण काळे यांना पडलं आणि उर्वरित 42,560 एवढं मतदान मंगेश साबळे यांना पडलं, अशा पद्धतीचा अहवाल सांगतोय. त्याच्यानंतर बदनापूरमधून जवळपास 2,31,145 एवढं मतदान झालं, त्यापैकी 72,655 एवढं raosaheb danveंना, तर 77,840 एवढं मतदान डॉक्टर कल्याण काळे यांना पडलं. उर्वरित 80,650 एवढं मतदान मंगेश साबळे यांना पडलं. भोकरदनमधून जवळपास 2,31,692 एवढं मतदान झालं, त्यापैकी 90,506 एवढं मतदान raosaheb danveंना, तर 80,506 एवढं मतदान कल्याण काळे यांना पडलं. 60,680 एवढं मतदान मंगेश साबळे यांना पडलं. सिल्लोडमधून 2,34,039 एवढं मतदान झालं, त्यापैकी 48,030 एवढं मतदान raosaheb danveंना, तर 95,079 एवढं मतदान कल्याण काळे यांना पडलं. 90,930 एवढं मतदान मंगेश साबळे यांना पडलं. त्याच्यानंतर fulmbrimधून 2,42,049 एवढं मतदान झालं, त्यापैकी 62,696 एवढं मतदान raosaheb danveंना, तर 78,699 एवढं मतदान कल्याण काळे आणि 1,00,684 एवढं मतदान साबळे मंगेश साबळे यांना पडलं. त्याच्यानंतर पैठणमधून 2,22,406 एवढं मतदान झालं, 52,871 एवढं मतदान raosaheb danveंना, तर 51,300 एवढं मतदान कल्याण काळे यांना पडलं आणि उर्वरित 1,18,235 एवढं मतदान मंगेश साबळे यांना पडण्याची शक्यता आहे, अशा पद्धतीचा हा ओपिनियन पोल सांगतो आहे. एकूण मतदान जे जालना लोकसभा मतदारसंघामध्ये झालं 13,60,217 एवढं मतदान झालं, त्यापैकी 4,14,428 एवढं मतदान raosaheb danveंना, तर 4,53,050 एवढं मतदान कल्याण काळे आणि 4,93,739 एवढं मतदान मंगेश साबळे यांना पडू शकतं, अशा पद्धतीचा हा ओपिनियन पोल सोशल मीडियावरती फिरतो आहे. आणि एकंदरीत विचार करायचा झाला तर मंगेश साबळे 40,689 मतांना विजयी होणार असल्याचा दावा सुद्धा हा ओपिनियन पोल सोशल मीडियावरती फिरणारा करतो आहे. खऱ्या अर्थाने एक सर्वसामान्य शेतकऱ्याचं पोरगं विजयी होत आहे आणि अशा पद्धतीनं जर खऱ्या अर्थानं जे काही निकाल आहेत ते आले तर नक्कीच आनंदाची गोष्ट आहे. तुम्हाला काय वाटतं, जालना लोकसभा मतदारसंघामधून कुणाचा विजय होऊ शकतो? नक्की आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी Trend Marathila subscribe करून ठेवा.